याच्यामुळे आपण योग्य चांगल्या प्रकारचे स्वरयोगी बनू शकतो. नाडीशोधन शिवस्वरोदय शास्त्रामध्ये फार महत्त्वाचं मानलं जातं, कारण की नाडीशोधन आपण परफेक्ट केलं तर त्याच्या माध्यमातून आपल्याला हवा तसा हवा तेव्हा श्वास बदलता येतो. नमस्कार, आपण स्वरविज्ञान म्हणजे शिवस्वरोदय शास्त्र याचा विचार करतोय, ते आपण शिकतो आहोत. तर हे शिकत असताना आपल्याला असं फार मोठं कोणतं तरी मेडिटेशन करायचं आहे किंवा ध्यान करायचं आहे, खूप काही व्यायाम करायचा आहे असं काही नाही आहे. सप्तचक्राचा अभ्यास करताना देखील आपल्याला दररोज प्रॅक्टिस करावी लागते. 7 चक्रांना आपण ॲक्टिवेट करत असतो. पण याच्यामध्ये एकच सोपा व्यायाम आहे. व्यायाम म्हणण्यापेक्षा ती एक प्रोसेस आहे, ती जर आपण रोज केली तर आपल्याला स्वर बदलणे खूप सोपं जात असतं आणि त्याला म्हणतात नाडी शोधन. नाडी म्हणजे आपला श्वास, आपला स्वर, आणि शोधन म्हणजे शुद्ध करणं, त्याला अजून पवित्र करणं, किंवा ज्या वेळेला आपल्याला वाटतं आहे की माझा सूर्यस्वर सुरू पाहिजे, चंद्रस्वर सुरू पाहिजे, त्या वेळेला आपल्याला ती गोष्ट इझी जाणं यासाठी गरजेचं आहे, ते म्हणजे नाडी शोधन. योगशास्त्रामध्ये, ध्यानामध्ये नाडीशोधनला अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण की आपला श्वास जर व्यवस्थित गतिमान झाला, आपला श्वास जर विना अडथळा सतत सुरू राहिला तर आपल्याला अनेक गोष्टी साध्य होत असतात. नाडीशोधनमुळे काय काय होतं हे देखील आज आपण पाहणार आहोत. पण त्याचबरोबर अनेकांचे असे अनुभव आहेत की नाडीशोधन केल्यामुळे अनेक आजार बरे झाले. मायग्रेनसारखा आजार देखील नाडीशोधन केल्यामुळे बरा होऊ शकतो. खरं पाहता नाडीशोधन या विषयावरती एक सिरीज बनवावी इतका तो गहन विषय आहे, इतके आजार त्याच्या माध्यमातून बरे होत असतात. पण आज आपल्याला स्वरविज्ञानासाठी जेवढं आवश्यक नाडीशोधन आहे ते आपण करणार आहोत. एक नाडीशोधनचा व्हिडिओ आपल्या अगोदर देखील आपण बनवलेला आहे. जर कोणाला अजून इंटरेस्ट असेल तर डॉक्टर नचिकेत दीक्षित नाडीशोधन हे टाईप करा, तुम्हाला त्याच्यामध्ये आपला व्हिडिओ पाहायला मिळेल. आणि प्लस हा व्हिडिओ दोन्ही व्हिडिओच्या माध्यमातून आपण अजून स्वतःला खूप जास्त प्रगत करू शकतो. तर आपण नाडीशोधन सुरू करूया. नाडीशोधन करताना महत्त्वाची एक गोष्ट ध्यानात करायची का आपला श्वास जो आहे त्याचं प्रमाण 1:2 असलं पाहिजे. म्हणजे योगशास्त्रामध्ये असं म्हटलं गेलंय, जर मी श्वास घेतो, जेवढा मी श्वास घेतलेला आहे त्याच्या दुप्पट श्वास माझा बाहेर पडला पाहिजे. मी श्वास घेतला, मी एवढा श्वास घेतला, मी श्वास सोडला, जेवढा आपला उश्वास आपण बाहेर सोडू तेवढा आपला शरीरातील कार्बन डायऑक्साईड बाहेर पडणार आहे आणि त्याच्यामुळे आपला टॉक्सिन्स जे असतात शरीरामध्ये ते कमी व्हायला देखील मदत होणार आहे. तर आपल्याला नाडीशोधन करताना ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. तुम्ही जेव्हा श्वास घ्याल तेव्हा प्रयत्न असा करा की जास्तीत जास्त उश्वास बाहेर पडला पाहिजे, म्हणजे आपण जो बाहेर श्वास सोडतो तो जास्तीत जास्त शरीरातला बाहेर पडला पाहिजे. सर्वात अगोदर 10 वेळेला आपल्या नॉर्मल श्वास घ्यायचा आहे. श्वास थांबवला, परत श्वास घेतला, श्वास थांबवला. असं पोट आतमध्ये गेलं पाहिजे. असं 10 वेळा करायचं आहे. आपण 5-5 वेळेला करून पाहूया, तुम्ही 10 वेळा नक्की करा. त्यानंतर आपल्या उजव्या नाकपुडीने श्वास घ्यायचा आणि उजव्या नाकपुडीने श्वास सोडायचा आहे. डावी नाकपुडी अलगदपणे बंद करायची आहे. नाकपुडी बंद करा तुम्ही अशी, अशी किंवा अशी, ह्या तिन्ही प्रकारे तुम्ही बंद करू शकता. एक सोपी पद्धत आपण अशी बंद करूया. मी श्वास घेतला, अलगदपणे हात काढून घ्यायचा आहे. त्यानंतर थोडा वेळ थांबायचं आणि मग डाव्या नाकपुडीने असं 10 ते 20 वेळा करायचं आहे. सुरुवात 10 पासून करा, हळूहळू वाढवत घेऊन जा. त्यानंतर उजव्या नाकपुडीने श्वास घ्यायचा आणि डाव्या नाकपुडीने श्वास सोडायचा आहे.
आता डाव्या नाकपुडीने श्वास घ्यायचा, उजव्या नाकपुडीने श्वास सोडायचा आहे. नाडीशोधनमध्ये अजून एक टेक्निक आहे जी आपण आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे, ती फक्त दाखवतो, ते रोज करण्याची आवश्यकता नाही आहे. ते म्हणजे नाकाने श्वास घ्यायचा, श्वास थांबवायचा आणि तोंडाने सोडायचा. नाक बंद केला, तोंडाने श्वास घ्यायचा, नाकाने सोडायचा. हे देखील तुम्ही करू शकता. याच्यामुळे तुम्हाला जाणवेल का आपलं शरीर खूप हलकं झालेलं आहे, टेन्शन मुक्त झालेलं आहे आणि हळूहळू हळू आपल्याला खूप फ्रेश वाटतं आहे. नाडीशोधन शिवस्वरोदय शास्त्रामध्ये फार महत्त्वाचं मानलं जातं, कारण की नाडीशोधन आपण परफेक्ट केलं तर त्याच्या माध्यमातून आपल्याला हवा तसा हवा तेव्हा श्वास बदलता येतो आणि तो पटकन बदलता येतो. म्हणजे आपल्याला जेव्हा वाटतं की माझी उजवी नाकपुडी सुरू पाहिजे तेव्हा उजवी नाकपुडी सुरू होते, जेव्हा असं वाटतं की डावी नाकपुडी सुरू पाहिजे तेव्हा डावी नाकपुडी सुरू होत असते. तर शिवस्वरोदय शास्त्र आपल्याला एकच सांगतं, आपल्या शरीराचा व्यायाम, आणि तो म्हणजे नाडीशोधन. या नाडीशोधनचे अनेक चांगले परिणाम आहेत, काय काय आहेत ते आपण थोडक्यात पाहूया. मन शांत आणि स्थिर करणारे अतिशय उत्तम असे श्वासाचे तंत्र आहे. आपलं मन नेहमी भूतकाळात रमतं किंवा अनावश्यक भविष्यकाळाचा विचार करतं. नाडीशोधन प्राणायामामुळे मनुष्य पुन्हा वर्तमानात येतो. रक्ताभिसरण आणि श्वसनाच्या समस्यांवर चिकित्सेप्रमाणे काम करतं.
मेंदूचा डावा आणि उजवा भाग कार्यरत होतो. नाडीशोधन शालेय विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी अतिशय प्रभावी उपाय आहे. नाडीशोधन श्वसन मार्ग शुद्ध आणि संतुलित करण्यास मदत करते. त्यामुळे शरीरात सहज प्राणशक्ती आणि वैश्विक शक्ती यांचा मिलाप होतो. शरीराचे तापमान संतुलित राहते. तर ह्या सगळे जे काही लाभ आहेत ते नाडीशोधनमुळे आहे. त्यामुळे शिवस्वरोदय शास्त्र आपण शिकतो आहोत किंवा आपल्याला असं वाटतं की ते योग्य, नेटकं, परिपूर्ण आपल्याला जमलं पाहिजे, तर त्यासाठी नाडीशोधन अतिशय महत्त्वाचं आहे. तर नक्की तुम्ही नाडीशोधन करू शकता. हा व्हिडिओ पुन्हा पहा, याच्यातून तुम्हाला नाडीशोधनचे बारकावे अजून समजतील आणि ते नाडीशोधन करायला सुरुवात करा. दररोज प्रत्येक क्रिया जी आपण पाहिली ती 10 वेळेला करायची आहे. हळूहळू वाढवत घेऊन जा. 30 पर्यंत आलात की थांबा, मग त्यापेक्षा जास्त करण्याची त्याची काही आवश्यकता पडत नाही. तर त्यासाठी 10 ते 30 हे प्रमाण योग्य आहे, पण सुरुवात 10 पासून करा. वेळ नसेल, जमत नसेल तर 5 पासून करा, पण करा. याच्यामुळे आपण योग्य चांगल्या प्रकारचे स्वरयोगी बनू शकतो. हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. त्याचबरोबर दिनांक 24 ते 28 नोव्हेंबरला सप्तचक्राचा ऑनलाईन कोर्स आहे, त्याआधी एनरोल केलं नसेल तर करून ठेवा. हा कोर्स आता परत 2 महिन्यानंतर होणार आहे. हा व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आपण प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. तुमचे काय प्रश्न असतील ते कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला का, आणि वाटला असेल तर तेही कमेंट करून सांगा. तुमचं एक कमेंट, एक सबस्क्रायबर, एक लाईक आमच्या सर्वांचा हुरूप वाढवणारा असतो. धन्यवाद.